नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींना, आज तुमच्यासाठी मी आंबेरस घेऊन आलेला आहे आंब्याचा. तर आंब्यांचा रस घेऊन आलेले, पण मी आंबा नाही कापणार, आंबा नाही पिळणार आणि आंबा नाही मी मिक्सरमध्ये वाटणार, पण आंब्याचा तर रस बनणार आहे. तर कशा पद्धतीने आंब्याचा रस बनणार आहे पहा संपूर्ण. अगदी सहज सोपा 15-30 सेकंदामध्ये आंब्याचा रस मी काढून दाखवणार आहे तुम्हाला. पण पहा आता कशा पद्धतीने काढून दाखवणार आहे. तर मी इथे आंबे घेतलेले आहेत बघा, हे मी पाण्यात टाकले होते बराच वेळ आणि धुवून घेतलेले स्वच्छ. आणि आता हा मधला भाग काढायचा आंब्याचा, त्याचा देठाचा मधला असतं ना तो काढून टाकायचा. आणि हे आंबे असे सोलून घ्यायचे, थोडीशी सुरी लावायची फक्त एकदा सोलण्यासाठी. मी कापण्यासाठी आंबा बिलकुल सुरी लावणार नाही आणि याची साल फक्त मी काढून घेणार आहे. पहा अशा पद्धतीने साल काढून घ्यायची, अगदी सहज निघती साल. पहा तुम्ही जरासा असं हा करायचं का लगेच साल निघून जाती. आणि हापूस आंबा घ्यायचा, कधी बी रसाला हापूस आंबा घ्यायचा. हापूस आंब्याचा कसा स्वाद एकदम मधुर लागतो आणि आंब्याचा रस खाल्यासारखा वाटतो. दुसरे कुठलेही आंबे घेतले तर एवढा स्वाद येत नाही. तुम्हाला असलं तर घ्या, नसलं तर घेतलं तरी चालेल, काही नाही प्रॉब्लेम, ज्याच्या त्याच्या आवडीवर असतं ते शेवटी. पण खरा रस हापूस आंब्याचाच भेटतो, खूप छान लागतात. खूप आंबरस असं चमच्याने प्यावा असं आंबरस दाखवणार आहे मी. चमच्याने आईस्क्रीम खातो ना, अगदी तसा आंबरस तुम्हाला दाखवणार आहे, पण न काही करता अगदी 15 सेकंदामध्ये तुम्हाला आंब्याचा रस काढून दाखवणार आहे मी. पहा अगदी सहज सोप्या पद्धतीत होते. आणि हा बघा कसं निघतंय साल मस्त. त्याला नाही तुम्हाला कापायचं का नाही ते तुम्हाला मिक्सरला लावायचं का नाही तुम्हाला पिळून काढायचा आंबा. पण पहा आंब्याचा रस तर फार छान निघणार आहे. तर आता हा मी दाखवते, एकच दाखवते तुम्हाला, नंतर मग दुसरे मी स्वतः करते. कसं दाखवायला तर हवीच ना. काही बायका म्हणतात का खूप वेळ लागतो रेसिपीला, पटकनी दाखवा. तर मैत्रिणीने दाखवल्याशिवाय काहीच होत नाही. मग एखादं स्किप झालं तर मग ते पण तुमची पदार्थ बिघडतो. म्हणून थोडा वेळ दम काढायचा आणि पाहायचं, काही नाही प्रॉब्लेम. आपल्याला कुठलाही रिझल्ट चांगला हवी तर थोडा वेळ दम काढायलाच लागतो ना, थोडा वेळ आपल्याला थांबायलाच लागते. तर हा संपूर्ण मी काढलेला आहे पहा, जरा पण काही झालेलं नाही, छान निघालेला आहे. आता इथं चाळणी घेतलेली आहे, खाली डबा ठेवलेला आहे आणि या चाळणीत असं करणार आहे. फक्त फक्त असं करायचं, एक 15 सेकंदामध्ये तुम्हाला आंब्याचा पूर्ण आंब्याचा रस काढून दाखवते तुम्हाला. ना कापण्याचं झंझट किंवा कशाचं झंझट नाही तुम्हाला. नको भांडी भरायला, नको काही करायला. एकदाच करा, एकच भांडं खालचं वरचं वरचंच चाळण तेवढी भरती आपली, दुसरं काहीच नाही. ती पण एवढी भरणार नाही. पहा तुम्ही, लगेच धुतले का निघून जाईल. अशा पद्धतीने रस काढा आणि खायला बी छान लागतो आणि हाताने केलेल्याची चव कोई औरच असते ना मैत्रिणींनो. तर असा हा रस पहा तुम्ही. तुम्हाला त्याच्यात गूळ घालायचं तर घाला, साखर घालायची तर घाला, किंवा तुम्हाला त्याच्यात कोण विलायची घालतं, कोण जायफळ घालतं. तर मैत्रिणींनो, आंब्याच्या रसात ना एखादी वस्तू घालायची, जास्त नाही घालायची. तर मी घालणार आहे विलायची आणि दुसरं काहीच घालणार नाही, का की आंब्याचा स्वाद हवे आपल्याला, दुसरा नको स्वाद. आंबरस म्हटलं ना आंब्याचा स्वाद हवे आपल्याला. तर मी हे बघा झालेला आहे, बोलता बोलता 15 सेकंद पण झाले आणि हे बघा झालेला आपला कोळी पण झालेली तयार. आणि एवढा कोळीपर्यंत एकदम निघतो जे जरा पण राहतसुद्धा नाही. मी एकदम स्लोमध्ये घेतलेला आहे का की तुम्हाला दाखवण्यासाठी, नाहीतर मी असं एवढ्या वेळ स्लो कधी करत नाही. जेवण पटकन होतं माझं. आणखीन माझं 15 सेकंद दाखवलं ना तर 20 सेकंदामध्येच मी केले, 30 सेकंद दाखवलं ना तुम्हाला सांगितलं ना तर 20 सेकंदामध्येच मी झाला असता माझा आंबा. पण मी स्लोमध्ये तुम्हाला दाखवलं त्याच्यामुळं जरासा वेळ गेलेला आहे, 30 सेकंद झालेली आहेत. तर हे पहा, तर झालेला आहे हा एक आंब्याचा रस काढून झालेला आहे. आणि खाली पहा किती घट्ट रस पडलेला आहे, तुम्हाला दाखवते आता खाली पण किती घट्ट रस पडलेला आहे तो. हे बघा कोळी बघा, राहिले का कोळीला काही थोडंफार कुठे राहिलं असेल तर जरासं घासलं का निघालं, एकदम कोळी स्वच्छ. आता खाली पहा रस आहे का नाही, किती रस पडला आहे छान, एकदम एकसारखा रस पडलेला आहे. तर आता मी सर्व आंब्यांचा काढून घेते आणि तुम्हाला दाखवते मग कशा पद्धतीने रस निघालेला आहे आपला तो. हे बघा, हे झालेले आहेत आपले सर्व आंबे काढून स्वच्छ आणि हा रस पण निघालेला आहे. बघा किती मस्त रस, अगदी पिवळा धमक खूप हे. मी 5 आंबे त्याच्यात चाळणीमध्ये किसून घेतले होते. तर पहा तुम्ही आता हे कोयला आहे का जरा तरी कोयला राहिले का पहा बरं. त्याची साल काढून घेतली आणि किसून घेतला लगेच लगेच होतात, जास्त वेळ नाही. आणि म्हणजे कसं आपल्याला घाईच्या कामाला समजा ऑफिसला जायचं आहे किंवा कोणी पाहुणे येणार असली पटकनी आपल्याला बनवायचं, तर अशा पद्धतीने पटकनी बनवून तुमचं मोकळं होतं जेवण, फटाफट जेवण होतं. आता मी दाखवते तुम्हाला पुढचा. हे बघा, आता हा रस तर घेतलेला आहे, पण ह्याच्यात आपल्याला टाकायची साखर. तर आंबा भरपूर गोड आहे म्हणून साखर आपल्याला कमीच टाकायची, जास्त नाही टाकायची. तुम्हाला गूळ टाकायचा असला तर गूळ पण टाकू शकता, पण गुळाने कसा पांढरा गूळ असला टिकणं तर काळपट पडतो, मग साखरच टाकायची मैत्रिणींनो, छान वाटतो तो रस. आता ह्याला जरा मिक्स करून घेते.
हे बघ, असं छान मिक्स करून घ्यायचं. किती घट्ट आहे पहा, आईस्क्रीमसारखं आहे का नाही अगदी त्याच्या. आणि कसं आंब्या किसताना कधी त्याच्यात आतमध्ये त्याच्या कोळीला केसं विसं असतात बघा ती स्वतःची, तर ती पण पडत नाही याच्यात. आपण मिक्सरला लावलं किंवा असं पिळलं तर ते पडतात. आता इथे मी विलायची पावडर टाकते थोडीशी. टाकायची तर टाका, नाही टाकायची तरी चालेल, का की त्याचा स्वाद आंब्याचा भरपूर आहे त्याला. खरं आंब्याचा स्वाद आपल्याला हवी आंबरस म्हटलं का. आता हे झालेलं आहे, किती पटकन झालेलं आहे पहा मैत्रिणींनो. आता मी दुसऱ्या तुम्हाला भांड्यात भरून दाखवते. झाला आपला आंबा रस तयार झालेला आहे. अगदी चपातीबरोबर खा तुम्ही, पुरीबरोबर खा, आंबरस पुरी म्हणतात ना तसं खा, वाटी वाटी प्यायला घ्या, चमच्यानी खा, म्हणजे कधी कसंही खा, फार छान लागतो. आता मी ह्या भांड्यात ओतून घेते, दाखवते तुम्हाला. तुम्हाला माझी ही आयडिया आवडली तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा आंबरसचा पद्धत माझी आवडली का तुम्हाला ती. तर चला परत भेटूया, काहीतरी वेगळं घेऊन येत असते हमेशा, काहीतरी हटकं असतं, तर पाहत राहा तुम्ही. आणि मैत्रिणीनं, बऱ्याच मैत्रिणीचा मला फोन येतात सारखे, मसाले आले का, मसाले आले का. तर मैत्रिणीनं आलेले आहेत मसाले, तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. फ्री डिलिव्हरी आहे. चुलीवरचे मसाले आहेत, बिना केमिकलचे, ऑर्गनाईक म्हणतात ना तसे आहेत. आणि घरपोच तुम्हाला फ्री डिलिव्हरी भेटेल. मग ऑर्डर करायची असेल तर फोनवर तुम्ही करू शकता. आणि माझा कसा वाटला हा आंबरस ते पण कळवा तुम्ही. बाय.